नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री लक्ष्मण शक्ती सोहळा संपन्न. सविस्तर वृत्तांत असे की परभणी जिल्ह्यातील राणी सावरगाव येथील श्री हनुमान मंदिर, राजे मल्हार नगर, धनगर गल्ली येथे लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आयोजित केला होता. या सोहळ्यात वाचक, सूचक व श्रोते मंडळी अतिशय मंत्रमुग्ध, तल्लीन झालेली पाहावयास मिळाली. या लक्ष्मण शक्तीचे कथावाचक सौ गोदावरीताई किशन डोने, सौ पमाताई माधवराव डोने, तसेच सूचक श्री शिवाजी चव्हाण, तुकाराम डोने आदी भक्तांनी वाचनाची व सूचकाची सेवा बजावलेली आहे. या लक्ष्मण शक्ती सोहळा कार्यक्रमाचे आयोजन समस्त डोने परिवार राणी सावरगाव, माटे परिवार राणी सावरगाव, भाकरे परिवार राणी सावरगाव व समस्त भाविक भक्ता मंडळींनी आयोजित केला होता. असे वृत्तांत आमचे प्रतिनिधी भरत काळे पाटील यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व ताज्या घटना घडामोडी पहा. पाहूयात लक्ष्मण शक्ती सोहळा, राजे मल्हारनगर, धनगर गल्ली, राणी सावरगाव.
चिंताक्रांत झाले, कारण इथं सौमित्रावर, लक्ष्मण बंधू पृथ्वी तलावर धाड वलगे पडलेले आहेत. लक्ष्मण शक्ती लागली म्हणून, शक्ती बाण लागला म्हणून. हा.
तव हाक फोडी विभीषणा, गजबजले सुग्रीव रघुनंदना, सौमित्रा जवळी धावना, येथे झाले ते काळी.
येऊन महाराज रामचंद्र प्रभू, सुग्रीव, विभीषण, सारी मंडळी आता लक्ष्मणाच्या जवळ आलेली आहे. धावत पळत जसं ज्यांना ज्यांना निरोप लागला तसं तसं धावत धावत लक्ष्मणाच्या जवळ येऊ लागले.
अंगद नळ नीळ जांबुवंत.
अशाच ताज्या घटना पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
भाता शेर भरले सबळ, जैसे शेषमुखी हळहळ, की समुद्रा माझी वडवानळ, मेघी चपळा जया परी.
सज्जनो, लक्ष्मणाला शक्ती लागली, शक्ती बाणाचा मारा झाला हे बरोबर आहे, पण अवस्था वाईट झाली. ज्याप्रमाणे नागराजानं जिभी बाहेर काढा, लक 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 ती पातळ जीभ असते, हलते बघा, तशी अवस्था या ठिकाणी.
करुणी पर्वत मंत्रोनी औषधीवरी अक्षता चारी वल्ली घेऊनी त्वरित एकांती रस काढिला.
हो.
महाराज, सुषेण वैद्यराज पर्वताजवळ गेले. पर्वताला नमस्कार केला. पर्वताला परवानगी मागितली वल्ली घ्यायची. आणि चार प्रकारच्या ज्या काही वल्ल्या होत्या त्या चार प्रकारच्या ओल्या घेऊन त्या ओल्या सगळ्या एकत्र केल्या, कुठल्या आणि तिचा रस काढला बाबा.
हर्ष भरित सुषेण चारी रस पात्रे
भरून
लक्ष्मणापासी
येऊन
येता झाला ते काळी.
लक्ष्मणाच्या जवळ आता चारही प्रकारच्या ओल्याचे ते काही रस होता, तो रस ते पात्र त्या ठिकाणी घेऊन लक्ष्मणाच्या जवळ सुषेण वैद्यराज आलेले आहेत.
संजीवनीचा रस काढिला तो आदिमुखी ओतिला. घाया माझी ते वेळा चांदिनी रस घातिला.
माय दवाखान्यामध्ये डॉक्टर लोक अजून हेच प्रकार चालू आहे. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इंजेक्शन लिहून देतात आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इंजेक्शन वेगळे वेगळे देतात. कोणतं इंजेक्शन सलानात, कोणतं दंडात, कोणतं कमरत, कोणतं ह्या दंडात, कारण सगळी मात्रा व्यवस्थित लागू व्हावी. अशाप्रमाणे सर्वप्रथम संजीवनी नावाची जे काही जडीबुटी होती, जे काही रस काढला होता संजीवनी जडीबुटीचा, तो सर्वप्रथम लक्ष्मणाच्या त्या मुखात ओतला. त्याच्यानंतर एका अंगाला घाव लागलेले, इथं जखमा झाल्या, ह्या जखमा भरून यायचं ते एक वल्ली होती, तोही रस पाजवला.
विशल्य लाविता जाण कोठे न दिसे घायवर्ण.
हो.
सुपर्ण क्रांती संपूर्ण दिव्य देह झाला.
महाराज, एवढा गोरा पान हे लक्ष्मण होता माय, पण ते शक्तीने सगळा वेडावला होता.
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.